महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ठरवलेला उमेदवार आपला उमेदवार समजून जरी उमेदवार कोणीही असला तरी महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला निवडून द्या, असे आवाहन शिवसेना नेते संजय राऊत यांनी अमळनेर येथे मराठा मंगल कार्यालयात आयोजित महाविकास आघाडीच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना उद्देशून केले. यावेळी त्यांनी मोदी आणि शहा या गुजरात्यांनी महाराष्ट्रातील मराठी माणसाचा रोजगार गुजरातला हिसकावून नेला आहे. मुंबई तोडण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मोदी शहा यांनी 400 पार केले असते तर घटना जाळून टाकली असती, मात्र महाराष्ट्राने त्यांचे स्वप्न पूर्ण होऊ दिले नाही. मराठी माणूस पेटत नाही आणि पेटला तर विझत नाही, हे मोदी आणि शहांनी लक्षात ठेवावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ललिता पाटील यांनी केले. अहिल्याबाई स्मारकाला माल्यार्पण व वंदन करण्यात आले. त्यानंतर बाजार समितीच्या समोर श्रीकांत पाटील यांच्या शिवसेना तालुका संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर ॲडव्होकेट ललिता पाटील, शुभांगी पाटील, अस्मिता पाटील, महानंदा पाटील, विष्णू भंगाळे, भगवान करंकाळ, तालुका प्रमुख श्रीकांत पाटील, चंद्रशेखर भाऊसार, नितीन निळे, नाना ठाकूर, विजय पाटील, माजी आमदार डॉक्टर BS Patil, Tilottama Patil, doctor Anil Shinde, Umesh Patil, Shyam Patil, Prashant Nikam, Manisha Parab, Devendra Deshmukh उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार चंद्रशेखर भावसार यांनी केले. शरद पवार साहेबांचा पक्ष त्यांच्या हयातीत चोरला. ज्याने पक्ष स्थापन केला तो बाप समोर बसला असताना निवडणूक आयोग म्हणते ते पोरगं तुमचं नाही, ते अजित पवारचं आहे. याबरोबरच राऊत यांनी शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा हे शिंदे 4 वर्षाचे होते.
नाटक करतो माननीय शरद पवार साहेब, मला तर आश्चर्यच वाटतं, त्यांचाही पक्ष त्यांच्या हयातीत चोरला. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो सुनावणीला, सगळे पवार साहेब पण होते. निवडणूक आयोग समोर बसलेला आहे, असे कोटबीट घालून दाढी लावून आहे. ज्याने पक्ष स्थापन केला त्या पक्षाचा बाप समोर बसलाय. अरे बाप समोर बसलाय, याने जन्म दिला त्या पक्षाला, आणि तो निवडणूक आयोग सांगतोय ते तुमचं पोरगं नाही, अजित पवार हा तुमचा पक्ष नाही. किती धक्का, निवडणूक आयोग किती दबावाखाली काम करतो. शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली. 50 वर्ष आम्ही धनुष्यबाण चालवतो. तेव्हा एकनाथ शिंदे 4 वर्षाचा होता पक्ष स्थापन झाला तेव्हा. बघा तुम्ही, मी सांगतो, तो पक्षाचा माणूस नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचा निवडणूक आयोग
निवडणूक आली, विधानसभेची मुदत संपली तरी तुम्हाला न्याय देता येत नसेल तर सर्वोच्च न्यायालयाला टाळे लावा असेही राऊत यांनी ठणकावून सांगितले.
नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचा निवडणूक आयोग, अंधा कानून, अंधा कानून, या अंधा कानूनचे डोळे काढण्याची वेळ आली आता. त्याला जो सर्वोच्च न्याय आमचा खटला चालवतो, आमदार अपात्रतेचा खरा खरा पक्ष कोणाचा, 3 वर्ष झाले खटलाच चालतोय. आम्ही जातोय कोर्टाकडे, उभे राहतोय रोज तारीख. अरे निवडणूक आली, विधानसभा संपत आली, तरी तुम्हाला न्याय देता येत नसेल तर सुप्रीम कोर्टात टाळा लावा. मला सांगा, टाळी लावा कोर्टात. बाकी सगळ्या विषयावरती न्यायमूर्ती आपले चर्चा करतायत, निर्णय देत आहेत, पण या देशातला सगळ्यात महत्वाचा खटला, एका राज्यामध्ये एक घटना बाह्य सरकार चालू आहे, बेकायदेशीर सरकार चालू आहे, तुम्हीच सांगताय की हे शिंदेचं सरकार बेकायदेशीर, हे मी म्हणत नाही, हे जस्टिस चंद्रचूडने सांगितलं. आम्ही म्हणतो पण निकाल द्या, निकाल द्या माय लॉर्ड. तो माय लॉर्ड गप्प, माय लॉर्ड तारीख देतात आम्हाला. या तारखा आता इथपर्यंत.
महाराष्ट्रात यापुढे गद्दाराचे पीक निघणार नाही, इतकेच नव्हे तर एकही गद्दार विधानसभेत दिसणार नाही, यासाठीच आगामी निवडणूक आहे. तुळशीच्या वृंदावनात भांगेची रोपटी निपजली आहेत, ती उपटून फेकली पाहिजेत असे त्यांनी गद्दारांबद्दल बोलताना सांगितले. पाहुयात ते काय म्हणाले.
इतका लाचार आणि लोचट माणूस राजकारणामध्ये पाहिला नव्हता. म्हणजे एक दिवसाआधी माननीय पवार साहेबांच्या मागे धावत होता आणि दुसऱ्या दिवशी अजित पवारच्या मागे धावायला लागला. अशा माणसाला राजकारणात राहण्याची लायकी नाही. ही लढणाऱ्यांची भूमी आहे, ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणाऱ्यांची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. ज्यांना आम्ही कायम आदर्श मानलं अशा साने गुरुजींची भूमी आहे. आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये अशी भांगेची रोपटी निपजली, ती उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी उपटून फेकली पाहिजे, परत रुजता कामा नये. माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलेलं आहे यांच्याविषयी की हे गृहस्थ परत विधानसभेत दिसणार नाही.
मी तर म्हणतो, हेच काय, महाराष्ट्रातला एकही गद्दार परत विधानसभेत दिसणार नाही. या राज्यामध्ये पुन्हा गद्दारीचं पीक निघणार नाही, गद्दार निर्माण होणार नाही, यासाठी उद्याची निवडणूक आहे. लक्षात घ्या. करून टाका. महाराष्ट्राने दाखवलं की गुजरातचे दोन व्यापारी हे महाराष्ट्र चालवू शकत नाही. हा महाराष्ट्र स्वाभिमानी मराठी माणसांचा आहे. की संपूर्ण महाराष्ट्राची लूट सुरू आहे. महाराष्ट्र लुटायचा आणि गुजरातला न्यायचा, महाराष्ट्र लुटायचा, गुजरातला न्यायचा. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, यांना मुंबई सुद्धा या राज्यापासून तोडायची आपल्यापासून. जी मुंबई आपलं सगळ्यांचं पोट भरतं, ज्या मुंबईसाठी मराठी माणसानं प्राणांचं बलिदान केलेलं आहे, आज त्या मुंबईतला प्रत्येक उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोन गुजराती व्यापारी गुजरातमध्ये रोज घेऊन जात आहेत, आमचा रोजगार घेऊन जात आहेत. जो रोजगार आमच्या मराठी तरुणांना मिळायला पाहिजे, असे अनेक उद्योग हे मुंबईतले, महाराष्ट्रातले.
खासदार राऊत यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री कुचकामी असून फडणवीस यांना आगलाव्या माणूस म्हटले आहे. पाहुयात.
शरद पवार साहेबांना मला आज कोणीतरी सांगितलं की दिल्लीतून खास सुरक्षा व्यवस्था दिली आहे. पवार साहेबांना दिल्लीतून थेट सिक्युरिटी आली आहे. दिल्लीतून थेट सिक्युरिटी म्हणजे काय असतं? 60 CRPFचे जवान बंदूकधारी, 60, बरं का, 60 लोक दिल्लीतून येतात आणि त्या नेत्याला असं ठेवतात. दिल्लीची सिक्युरिटी म्हणजे त्याने कुठे हालचालच करायची नाही. म्हणजे आमचा नेत्यांचा अशा प्रकारचा बंदोबस्त दिल्लीवाले करतात. उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठे हलू नाही जात. याचा दुसरा अर्थ असा आहे, शरद पवारांना दिल्लीची सिक्युरिटी आली म्हणजे महाराष्ट्रातले पोलीस, महाराष्ट्राचा गृहमंत्री कुचकामी. पवार साहेबांच्या जीवाला जर धोका असेल तर या राज्याचा गृहमंत्री माती खातोय आणि म्हणून त्यांच्या सरकारने दिल्लीतून खास सिक्युरिटी पाठवलेली आहे आणि याबद्दल या राज्याच्या गृहमंत्र्यांना राजीनामा दिला.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा एक आगलाव्या माणूस बसलेला आहे. त्यांनी गेल्या 5-10 वर्षामध्ये राज्यामध्ये फक्त आगी लावण्याचं काम केलं, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, अमर्याद सत्ता हातामध्ये, प्रचंड पैसा हातामध्ये. मराठ्यांचं राज्य बुडायला कारण जे पेशवाई होती, शेवटच्या काळात पेशवाई, त्या पेशवाईचे उत्तराधिकारी. पेशव्यांच्या काळामध्ये घाशीराम कोतवाल होत आहे. पेशव्यांनी घाशीराम कोतवाल नेमले होते ठिकठिकाणी. हे कोतवाल संपूर्ण राज्यात पुण्याभरात लूट करायचे आणि रात्री पेशव्यांनी आणून द्यायचे. तसे या फडणवीसांनी अनेक घाशीराम कोतवाल नेमलेले आहेत. ते लूट करतात आणि यांना आणून देतात. हा महाराष्ट्र लुटण्याचं काम दुसरा मी मुख्यमंत्री आहे. मगाशी आपण ऐकलं भाषणात कविता ताईंच्या, गेल्या 8 दिवसामध्ये 11 मुलींवरती बलात्कार आणि अत्याचार झाला या राज्यात. 11. अमळनेरला झालं, 2 प्रकरण अमळनेर, बदलापूर, अंबरनाथ, कोल्हापूर झालं.
अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोह राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत कल्याणच्या यश पाटीलने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तरुणाईचा विवेकी आवाजाला प्रोत्साहन देण्यासाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी प्रथम पारितोषिक 11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 9,000 रुपये, तृतीय पारितोषिक 7,000 रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक 2,000 रुपये असे ठेवण्यात आले होते. स्पर्धेसाठी आंदोलने शेतकऱ्यांची, परीक्षा सरकारची, समाजवाद आज काल उद्या, बोल की लब आझाद हे तेरे, भारतीय संविधान आणि लोकशाहीचे भवितव्य, खरा तो एकची धर्म या विषयांवर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत एकूण 40 स्पर्धकांनी सहभाग घेतलेला होता. प्रथम क्रमांक यश पाटील कल्याण, द्वितीय कोमल शेलार मालेगाव, तृतीय वरुण घरटे पुणे, उत्तेजनार्थ समृद्धी मोरानकर व प्रशांत बेले मालेगाव या विद्यार्थ्यांनी बक्षिसं पटकावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजन समितीचे प्राध्यापक अशोक पवार तर नियमांचे वाचन प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी केले. सूत्रसंचालन JS Patil, DA Dhangar व शारदा उंबरकर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका अनिता बोरसे यांनी मानले. परीक्षक म्हणून डॉक्टर सत्यजित साळवे, डॉक्टर शमा सराफ, प्राध्यापक नितीन पाटील यांनी काम पाहिले. संयोजन समितीचे सारांश सोनार व कौस्तुभ पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
अमळनेर शहरासह ग्रामीण भागात देखील डेंग्यूने तालुक्यातील 8 जणांना ग्रासले असून नागरिकांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे. पालिकेने 12 पथकांची नियुक्ती केली आहे. मध्यंतरीचे 8-10 दिवस जर सोडले तर पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावल्याने पाण्याचे डबके साचणे सुरू झाले आहे. साचलेल्या पाण्यात डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती वाढली आहे. शहरातील द्वारकानगर, मंगलादेवी चौक, वर्धमान नगर, राधाकृष्ण नगर, जोशीनपुरा, आदर्श नगर असे शहरातील 6 तर दगडी सगव्हाण, मुडी येथील ग्रामीण भागातील 2 असे एकूण 8 रुग्ण डेंग्यू सदृश आढळून आले आहेत. त्यांच्या रक्ताचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. दरम्यान पालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या आदेशाने डॉक्टर विलास महाजन यांनी 12 पथकांची नियुक्ती केली आहे. स्वच्छ पाण्याचे डबके, भांडी, टायर, फ्रीज, पाण्याच्या टाक्या तपासून त्यात ॲबेट तर डबक्यात काळे ऑइल, धुरळणी फवारणी करण्यात येत आहे. पिंपळे रोड परिसरात रुग्णांची संख्या जास्त असल्याने या भागातील रिकामे प्लॉटमधील पाणी नष्ट करून पालिकेने प्लॉट मालकाकडून दंड वसूल करावा अशी मागणी होत आहे. अमळनेर तालुक्यात वावडे येथे मुख्यमंत्री सौर कृषी वीज वाहिनी योजनेला सुरुवात झाली असून वावडे परिसरातील सुमारे 1200 शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होऊन शेतीत प्रगती करता येणार आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री सौर कृषी वीज वाहिनी योजना अंमलात आणली आहे. ग्रामीण भागात गायरान जमिनीवर सौर पॅनल उभारून त्यातून निर्माण झालेली वीज दिवसा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमळनेर तालुक्यातील वावडे येथे शासनाने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यामार्फत 16 एकर गायरान जमीन वीज वितरण कंपनीच्या नावावर करून त्या ठिकाणी सौर पॅनल लावण्यात आले आहेत. कार्यकारी अभियंता आणि प्रभारी विभागीय कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे यांनी नुकतीच या ठिकाणी भेट दिली असून 25 ते 30% काम झाले आहे. येत्या 1 ते 1.5 महिन्यात काम पूर्ण होऊन सौर ऊर्जेवर 4 मेगावॅट वीज निर्मिती होईल आणि तो वावडे वीज केंद्राला दिली जाईल. तेथून वावडे, मांडळ, जवखेडा या गावांच्या शिवारातील सुमारे 1200 शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या हेलपाटे वाचून त्रासातून मुक्तता होणार आहे.